Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पावसाळ्यामध्ये डब्यासाठी भाज्यांचा विचार येतो की डब्याला भाजी काय बनवावी, कारण पावसाळ्यात शक्यतोवर भाज्या थोड्या कमी प्रमाणात येतात मार्केटमध्ये. तर झटपट तयार होणारी तिखट डाळची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सर्वात आधी कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये दोन माप तेल टाकलेलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर पाव चम्मच जिरा आणि पाव चम्मच मोहरी टाकलेली आहे. एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून तीन वाटे पाणी टाकून कुकरमध्ये शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. जसं आपण वरण साधं वरण बनवतो त्या पद्धतीने. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्त्याची पाने आणि एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा तो टाकलेला आहे. कांदा थोडासा मऊ झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकलेला आहे. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. डब्यासाठी रोज काय बनवायचं, कडधान्य तर बनवतोच आपण, पण पालेभाज्या नसल्या तर हे अगदी छान ऑप्शन आहे. तुम्हाला तुम्ही एकदम झटपट असं हे तिखट वरण बनवू शकता. फक्त पाणी कमी टाका का, कारण डब्यासाठी नेतो तो थोडीशी घट्टसर बनवा. कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे, मऊ झालेला आहे. तर त्यानंतर पाव चमच हळद टाकलेली आहे. डाळ शिजवताना फक्त डाळ शिजवून घेतलेली आहे, म्हणजे त्यामध्ये हळद किंवा मीठ काहीच वापरले टाकलेलं नाही शिजवताना, त्यामुळे आता हे सगळं फोडणीत टाकायचं. चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर हे वाटण एक ठेचा बनवून घेतलेला आहे, चटणी ती टाकलेली आहे. याऐवजी तुम्ही लाल तिखट वापरू शकता, पण या ठेच्याने या तिखट वरणाला खूप छान चव येते, खूप चविष्ट हे डाळ लागते, वरण लागतं. मिरच्या आणि मिरच्या कच्च्याच वाटून घेतलेल्या आहेत, त्यामुळे ते एखाद मिनिट होऊ द्यायच्या तेलामध्ये. आता इथे पाव चमच मी गरम मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो गरम मसाला तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. वरण भात बनवतो तेव्हा आपण डाळ वरण बनवतोच, तर त्यामधून थोडीशी डाळ काढून असं तिखट वरण बनवा, खूप छान चव येते. आणि ही शिजून घेतलेली घट्ट डाळ आहे, बघू शकता.
डाळ टाकल्यानंतर व्यवस्थित फिरून घ्यायचं आणि थोडं पाणी आणखीन ॲड याच्यामध्ये ॲड करायचं, अर्धी वाटी. डाळ शिजल्यानंतर घट्ट होते तर थोडंसं अर्धी वाटी पाणी इथे ॲड केलेलं आहे. आणि उकडी होऊ द्यायची. चवीनुसार मीठ टाका. मी इथे अर्धा चमच मीठ टाकलेलं आहे. आणि वरणाला आपल्या तिखट डाळीला छान उकळी आल्यानंतर कोथिंबीर टाकायची शेवटी आणि डाळ तिखट डाळ तयार झालेली आहे, बघू शकता. खूप छान अशी ही डाळ चविष्ट तयार होते. नक्की बनवून बघा. भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर अप्रतिम लागते. नक्कीच ट्राय करा. आणि उकळी आलेली आहे, बघू शकता. जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. तर एक एखाद मिनिट कोथिंबीर टाकल्यानंतर होऊ द्यायचा, शिजू द्यायची, नंतर गॅस बंद करायचा आणि आपली गरमागरम तिखट डाळ तयार आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि नवीन असतील तर ताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि डब्यासाठी डाळ तयार झालेली आहे, बघू शकता. झालेली आहे तिखट डाळ भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही, भाताबरोबर खा, चव अगदी अप्रतिम येते. तर आता हे डब्यासाठी डाळ बनवून घेतलेली आहे, तर डबा पॅक करते आहे मी. आणि डबा डाळ थंड करून द्यावी म्हणजे ती खराब होणार नाही. आणि असा डबा तयार झालेला आहे. तर नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आवडले असेल तर कमेंटद्वारे आवर्जून कळवा. तर तिखट डाळ बनवली, डब्यामध्ये भरली आणि डबा पॅक झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही डब्यासाठी अशी बनवून बघा, घरी खायला बनवा. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असतील दादा ताई त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.